इकडे अजित पवार यांच्या बंडानंतर होऊ घातलेली ही पहिलीच निवडणूक आहे आणि म्हणूनच कधी नव्हे तो पवार विरुद्ध पवार हा कडवा संघर्षही Maharashtra आपल्या उघड्या डोळ्यांनी पाहतोय आणि म्हणून या निवडणुकीमध्ये बारामतीकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलंय. सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार या लढाईमध्ये आता आणखी एक नवा ट्विस्ट आलाय आणि तो म्हणजे चिन्हाचा. बारामतीमध्ये आणखी एका उमेदवाराला एक चिन्ह मिळालंय, ज्यामुळे वादाची नवी ठिणगी पडलेली आहे. पाहूयात तुतारीवरून बारामतीमध्ये वादाची तुतारी कशी वाजलेली आहे या स्पेशल रिपोर्टमधून.
बारामतीत आणखी एका उमेदवाराला Tutari, Tutari की ट्रम्पेट, वादाची नवी ठिणगी. पवार विरुद्ध पवार वादात नवा ट्विस्ट. बारामतीतली लोकसभा निवडणूक ही सध्या Maharashtra त सर्वात चर्चेत असलेली निवडणूक. एका बाजूला अजित पवार यांची पत्नी सुनेत्रा पवार राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावर मैदानात उतरल्यात, तर दुसरीकडे सुप्रिया सुळे Tutari चिन्ह घेऊन उभ्या ठाकल्यात. आणि त्यातच आता बारामतीतल्या आणखी एका उमेदवाराला ट्रम्पेटचं चिन्ह देण्यात आलं आणि ज्यांना हे चिन्ह मिळालंय त्या सोहेल शेख यांनी मात्र आपण लाखभर मतांनी निवडून येऊ असा दावा केलाय. तर दुसरीकडे लोकांचा गोंधळ उडवण्यासाठी हे चिन्ह दिल्याचा आरोप करत त्यावर आक्षेप घेण्यात आला.
सगळ्यात मोठा प्रचार ठरलाय डोर टू डोर Tutari या चिन्हावर लोकांनी जे पवारांच्या विरुद्ध मतदान केलंय ते 5 लाख मतदान आम्हाला जर भेटलं तर बारामतीकरांच्या आशीर्वादाने
सगळं 5च्या 5 लाख तुम्हालाच भेटणार.
काय सांगता येत नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलंय, जे मोठ्यांना आणि सामान्यांना पण जो अधिकार आहे लोकशाहीचा, त्या लोकशाही मार्गाने मी फॉर्म भरलेला आहे. यात कोणी हस्तक्षेप नाही आहे, कोणाचाही नाही आहे. मी आणि माझा मित्र
मतांचं तुमचं जिंकून येण्याचं मताधिक्य किती असेल?
1 लाखापर्यंत लीड असावी.
20 एप्रिलला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र गटाने सुद्धा याच्यावर आक्षेप घेतलेला आहे मुंबईमध्ये Maharashtra निवडणूक आयोगाकडे. त्याचंही अद्याप कुठल्याही पद्धतीचं उत्तर आलेलं नाही. म्हणजे इतकं फास्ट गतिमान कारभार निवडणूक आयोगाचा असू शकतो हे पण आम्हाला
मला संशय आहे यामध्ये.
असू शकतो होणार ना. Tutari चिन्हाचे जेव्हा वाटप तुम्ही करताय, Tutari फुंकणारा माणूस एकाला देताय आणि दुसऱ्याला ट्रम्पेट म्हणून Tutari देताय, हे कुठेतरी गल्लत जाणीवपूर्वक केलेली आहे का गल्लत झालेली आहे, हा मोठा प्रश्न आहे. आणि ज्याला हे चिन्ह मिळालंय तो ना पुण्याचा रहिवासी आहे ना baramati लोकसभा मतदारसंघाचा रहिवासी आहे.
बारामतीत निवडणूक आयोगानं दिलेल्या निवडणूक चिन्हावर विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आणि शरद पवार काय म्हणाले पाहूया.
ज्यांनी हे चिन्ह घेतलं Tutari, ते 1 ते 12, 12 ते 24, 24 ते 48, त्याचं जे तिसरं जे आहे त्याच्यामध्ये ते येईल आणि ते बघायची सुद्धा वेळ येणार नाही.
उगाच अशा पद्धतीने एकमेकांना काड्या करणं हे काही हेल्दी वातावरणाचा प्रकार नाही हा.
का दिला असेल Tutari असं तुम्हाला वाटतं?
लोकांच्या मनात कन्फ्यूज व्हावं, मग Tutari चिन्ह सांगता तर इथं Tutari व्हावी. पण माझा अनुभव असा आहे की याच्यातून जास्त बारकाईनं लोक मतदान करतात. समजा किती आनंद गीते झाले तर लोकांना मग आपण व्यवस्थित सांगतो 2 नंबरला आनंद गीते.
आता ज्यावरून वाद निर्माण झालाय त्या Tutari आणि ट्रम्पेट या वाद्यांमध्ये नेमका फरक काय हेही आम्ही जाणून घेतलं.
Tutari वाजवणारा माणूस हे चिन्ह एका पक्षाच्या उमेदवाराला मिळालेलं असताना ट्रम्पेट हे एक अपक्ष उमेदवाराला मिळालेलं एक चिन्ह आहे, ज्याचं भाषांतर Tutari असं करण्यात आलंय.
नाही, हा विषय हा आरोप किंवा माझ्या कक्षेत येत नाही, हा निवडणूक आयोगाच्या कक्षेत येतो आणि त्या बाबतीमध्ये मला वाटतं ती तक्रारीची चौकशी त्या स्तरावर होईल आणि जे काही निर्णय होईल तो त्याला लागू राहील.
तो भाषांतर कुठे होतं? इथे होतं की राज्य निवडणूक आयोगाकडून होतं? कारण Tutari हे नाव हे मराठी भाषांतर आहे. ॲक्च्युली हे ट्रम्पेट हे युरोपियन किंवा ब्रिटिश वाद्य आहे.
नाही, या बाबतीत मला काही सांगता येणार नाही.
हे कमी म्हणून की काय, बारामतीत आता आणखी एक ट्विस्ट उभा राहिलाय. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण बारामतीत यंदा शरद पवारही निवडणुकीच्या रिंगणात आहेत. पुण्यात रिक्षाचालक असणाऱ्या शरद पवार यांनी baramati मतदारसंघात अर्ज भरत उडी घेतली.
हे रिक्षा कधीपासून चालवताय?
8-9 वर्ष झाले रिक्षा चालू इथं कात्रजमध्ये.
कुठे राहता पुण्यात? मग आता बारामतीला निवडणूक लढवायचं का तुम्ही ठरवलं? पुण्यात पण लढू शकत होतात.
नाही ना, 12 मी ज्या मतदारसंघात राहतो मी तिथून निवडणूक लढवायचं ठरविलं.
खऱ्या शरदचंद्र पवारांना कधी भेटलायत का?
भेटलो लहान असताना, सातवीला असताना.
आता तुमची लढाई जी आहे ती सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवारांच्या विरोधात आहे. म्हणजे पवार पवार आणि तुम्ही आहेत पवार त्यांना.
कसं आहे ते मोठे पवार आहेत आणि मी एक सर्वसामान्य घरातला पवार आहे.
असं सगळं असताना Tutari आणि ट्रम्पेट या चिन्हावरून खरा वाद रंगलाय. आता या चिन्हाच्या वादावर निवडणूक आयोग काय भूमिका घेतं आणि एकसारख्या दिसणाऱ्या चिन्हांमुळे मतांवर त्याचा परिणाम होणार का हे पाहावं लागेल. Mandar Gonjari, ABP Majha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.